हॅलो वणीकर्स, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर नेहमी आवाज उठवणारे, शेतकऱ्यांना नेहमी तारणहार ठरणारे यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडचे माजी अध्यक्ष, जे आजही शेतकऱ्यांशी निगडीत आहे, त्यांच्या प्रश्नांसोबत आवाज उठवतात, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, शेतकऱ्यांच्या जीवनात प्रकाश यावा यासाठी नेहमी झटतात, असे टिकारामजी कोंगरे आज माझ्यासोबत उपस्थित आहे. टिकारामजी, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आमच्या दर्शकांना आपला अल्प परिचय द्या.
मी टिकारामजी कोंगरे. गेल्या अनेक वर्षापासून आपण वणी विधानसभा मतदारसंघामध्ये मी कार्यरत आहे. खरं तर माझा परिचय म्हणजे मी सुरुवातीला शिक्षक म्हणून होतो, लेक्चरर म्हणून होतो. त्यानंतर मग एक बिझनेसची सुरुवात झाली. त्यानंतर हळूहळू का असेना राजकारणामध्ये सुद्धा, तसं तर फार पूर्वीपासून राजकारण हे कॉलेजपासूनच होतं. मी बी एड कॉलेजला असताना.
विद्यार्थी दशेपासून तुम्ही राजकारण करताय.
नक्कीच.
अच्छा.
म्हणजे नोकरी करत असताना सुद्धा युनियनचा अध्यक्ष होतो शिक्षक संघटनेचा. त्यानंतर मी वणीकडे जेव्हा आपण बिझनेस चालू केला, बिझनेस चालू असताना मग मी माझ्या नोकरीचं रिझाईन केलं.
अच्छा.
मी दोन न्याय देऊ शकत नाही, विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकत नसल्यामुळे मी माझ्या पदाचं
म्हणजे तुम्ही फक्त एकाच बाबीवर पूर्ण लक्ष केंद्रित केलं आणि तुमची नेहमीची सवय आहे.
लक्ष केलं.
आता फक्त शेतकऱ्यांवर आणि आपल्या वणीतील जनतेवर, आपलं म्हणजे विधानसभा क्षेत्रातील जनतेवर तुमचं एकच फोकस म्हणजे एकच जागेवर, निश्चितपणे आपलं फोकस डायव्हर्ट होत नाही तिथे.
नाही. शेतकरी शेतकरी हा आपला आत्मा आहे, म्हणजे या जगाचा पोशिंदा आहे आणि त्या जगाच्या पोशिंद्याला जर वाऱ्यावर कोणी सोडत असेल तर ते कदापि आमच्यासारखी तरी व्यक्ती सहन करणार नाही.
तर मला सांगा टिकारामजी, का आपला भाग शेतीबहुल आणि आपल्या भागात कापूस, सोयाबीन, तुरी असे पुष्कळ पिकं शेतकरी घेतात, पण त्यांना पाहिजे तसा मोबदला मिळत नाही. शेतकरी नेहमी हवालदिल असतो. कधी पावसाचं संकट, आपण म्हणतो आसमानी सुलतानी संकटाचा त्याला सामना करावा लागतो. शेतकऱ्यांसाठी म्हणजे असं काय आपलं विजन आहे की शेतकरी सुखाई सुखी राहिला, मला बळीराजा सुखावे?
मी फार चांगला प्रश्न विचारला तुम्ही. जगाचा पोशिंदा आपण ज्याला म्हटलं जातो तो शेतकरी, आणि त्यातही वणी भाग हा अतिशय सुजलाम सुफलाम भाग आहे. वणी भागातली काळी कसदार जमीन आहे आणि ती काळी कसदार जमीन सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकाला अतिशय उच्च आहे. म्हणजे त्याच्यामधलं जे पीक येतं ते अतिशय चांगल्या प्रकारचं पीक, उच्च दर्जाचं पीक आहे.
उच्च दर्जाचं पीक
आपल्या इथला कापूस हा जगामध्ये त्याची मागणी आहे. परंतु दुर्दैव असं आहे की या मागणीला जी मागणी आहे परंतु ती मागणी आपली पूर्ण होत नाहीये.
म्हणजे शेतकरी पिकवतो, परंतु ते ज्यापर्यंत पोचायला पाहिजे ते पर्यंत पोचत
म्हणजे ते आपल्याकडे नेटवर्क नाही त्याप्रमाणे.
नेटवर्क.
अच्छा.
खरं तर आता नागपूरला जे हब होऊन राहिलेलं आहे, ते नागपूरला जर हब झालं तर मग आपण एक्सपोर्ट करू शकतो. इतर देशामध्ये तो माल डायरेक्ट शेतकरी पाठवेल. म्हणजे कसं आहे, आता जोपर्यंत शेतकऱ्याचं डायरेक्ट कुठलं होणार नाही तोपर्यंत त्याला प्रॉफिट मिळणार.
म्हणजे सध्या शेतकरी व्यापाऱ्यांना माल विकून मोकळा होतो, जी किंमत मिळेल त्याच्या त्याची परिस्थिती अशी राहते की हा, कारण त्याची परिस्थिती अशी राहते की त्याला आर्थिक मदत हवी असते आणि तो व्यापाऱ्याकडे जातो.
परावलंबित्व आहे.
आणि आपलं म्हणजे शोकांतिका हीच आहे की जसा व्यापाऱ्याला माल विकतो तसे शेतमालाचे भाव वाढतात.
ते ते मोठं दुर्दैव आहे.
त्यासाठी काय आपण करू शकतो?
त्याच्यासाठी एकच पर्याय आहे की आपल्याला प्रक्रिया उद्योग येणं सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्या भागामध्ये जोपर्यंत स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये प्रक्रिया उद्योग येणार नाही तोपर्यंत आपलं शेतकऱ्याचं भलं होणार नाही. सोयाबीनचे प्लांट आपल्याकडे फार नगण्य आहे, म्हणजे नसल्यासारखेच.
नसल्याचा कारण म्हणजे जास्तीत जास्त प्रायव्हेट कंपन्यांकडे, प्रायव्हेट लोक जास्त चालवतात त्याला.
हा, तर ते समजा जसं बाकीच्या सोयाबीन पासून आपण एक वडी तयार करू शकतो, म्हणजे सोया मिल्क तयार होते. या सगळ्या गोष्टीचं स्मॉल स्केल प्रॉडक्ट जर तयार झालं तर शेतकऱ्याला डायरेक्ट त्याचा फायदा.
सहकार्यतेतून आपण उद्योग उभारू शकतो शेतकऱ्यांना सोबत, म्हणजे मालक शेतकरी आणि त्याच्यात झटणारे शेतकरी आणि माल देणारे शेतकरी.
हा, शेत बरोबर आहे. आता सेंट्रल गव्हर्नमेंटनी एक एफ एफ म्हणून एक नवीन प्रक्रिया उद्योगासाठी ज्या शेतकरी बचत गट जे स्थापन केलेले आहे, शेतकरी बचत गटाच्या माध्यमातून त्यांचा उद्देश फार चांगला आहे, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन होऊन नाही राहत,
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यापर्यंत ती बाब पोहोचतच नाही.
पोहोचतच नाही. आणि त्याचा आपल्याला एक गोडाऊनची मोठी स्कीम आहे, नाबार्डच्या माध्यमातून चालवल्या जाते, आमच्या जिल्हा बँकेतर्फे सुद्धा चालवल्या जाते.
आता सेंट्रल गव्हर्नमेंट
मी जेव्हा बँकेचा अध्यक्ष होतो, मी नाबार्डच्या म्हणजे ते मोठे अधिकारी आहे त्यांना सुचवलं होतं की बा ही योजना पर्सनली सुद्धा चालू करा, म्हणजे जे मोठे जे शेतकरी आहेत त्यांचे स्वतःचे मोठाले गोडाऊन झाले पाहिजे, त्या गोडाऊनमध्ये माल आपल्याला साठवणूक करता आली आणि जर मालाची जर आपण जर योग्य वेळी साठवणूक केली तर त्या मालाला जेव्हा रेट वाढल्या जाते तेव्हा त्याचा रेट चांगल्या रीतीने जाईल आणि त्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीतरी दोन पैसे मिळू शकतात.
शेतकरी आपला सुजलाम सुफलाम होईल, जशी आपली जमीन सुजलाम सुफलाम आहे त्याचप्रमाणे शेतकरी आहे.
हा.
तर मित्रांनो पहा, टिकारामजीचा अभ्यास किती सखोल आहे. त्यांना गव्हर्नमेंटच्या सगळ्या स्कीम माहीत आहे, म्हणजे गव्हर्नमेंट ज्या योजना आणते, सरकार ज्या योजना आणते, पण त्यांचं म्हणणं एकच आहे की ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. सगळ्यात मोठी शोकांतिका हीच आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जर शेतकऱ्यांसाठी काही उपाययोजना केल्या, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या तर शेतकऱ्यांनाही आर्थिक रूपाने खूप फायदा होईल. टिकारामजी, आता पुढचा प्रश्न. आपण सगळ्या गोष्टी सांगितल्या शेतकऱ्यांसाठी, आपण सगळ्या गोष्टी आपण करतो, पण एक दुर्दैव हे आहे की आपला जो भाग आहे, आपला यवतमाळ जिल्हा पर्टिक्युलर म्हणजे आपला विधानसभा क्षेत्राच्या व्यतिरिक्त आपला यवतमाळ जिल्हा तो आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून देशात त्याची अशी ओळख आहे. दुर्दैवाने आपली अशी शोकांतिकेची ओळख आहे की शेतकरी आत्महत्या करतात आपल्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त.
ही परिस्थिती दूर व्हावी यासाठी आपण पुन्हा शेतकऱ्यांसाठी काय करू शकतो?
तुम्ही जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी असं सांगतो, की शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून भारतातच नव्हे भाऊ, तर हे आशिया खंडामध्ये यवतमाळ जिल्ह्याची ओळख झालेली आहे.
म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे आपल्या शेत,
आणि हे दुर्दैव आहे, म्हणजे माझं सुद्धा दुर्दैव आहे का माझ्या भागातल्या शेतकऱ्याची आत्महत्याग्रस्त म्हणून जर ओळख होत असेल तर ही वाईट परिस्थिती आहे, ही काही चांगली नाही, दुःखद परिस्थिती.
दुःखद परिस्थिती.
शासन जेव्हा अनेक योजना आणण्याचा प्रयत्न, आता ही लाडली बहीणची योजना आहे, ही काही वेळ नव्हती ती लाडली बहीण योजना आणण्याची. आज शेतकऱ्याला मजुराची आवश्यकता आहे आणि ते सगळे मजूर आपलं त्या शेतातलं काम सोडून दिलं ना, सगळे तहसीलमध्ये आले. अहो साध्या एका आधार कार्डाच्यावर जरी सगळ्यांचं केलं असतं, त्याच्या आधार कार्डावरून कोणाचं किती उत्पन्न आहे तर तुम्हाला डायरेक्ट दिसते ना, त्याच्यावरून जरी केलं असतं तरी तुम्हाला त्या ज्या महिला आहे त्या महिलांचं आयडेंटिफिकेशन झालं असतं. पण नाही, शेतकऱ्याच्या मुळाशी कुठेतरी घाव घालणे आणि शेतकऱ्याला कसं नष्ट करणे हाच एकमेव विषय आहे.
टिकाराम भाऊ, आपण शेतकऱ्यांबद्दल इतक्या योजना सांगितल्या, शेतकऱ्यांना कसा फायदा होईल ते सांगितलं, आपला विजनही लोकांपर्यंत पोहोचवतो आपण. पण एक दुसरी एक मोठी समस्या आपल्या क्षेत्रातली की युवकांची संख्या आणि त्या प्रमाणात बेरोजगारी भरपूर आहे. म्हणजे आपल्याकडे कापूस आहे, कोळसा आहे, म्हणजे काळं सोनं आणि पांढरं सोनं दोन्ही आपल्याकडे आहे. सोयाबीन तुवरही आहे आपल्याकडे, म्हणजे पिकही भरपूर आहे. पण आपल्याकडची मुलं जी आहेत ना, आता ती छत्तीसगडी लोक कसे आपल्याकडे येतात काम करायला, आपल्याकडची मुलं मुंबई पुण्याला जातात, त्यांना पश्चिम महाराष्ट्रात स्थायिक व्हावं लागत, कारण इथं आपण त्यांना तो त्याप्रमाणे रोजगार देऊ शकत. यासाठी आपण काय म्हणा, बेरोज मुख्य म्हणजे बेरोजगार लोक युवकांसाठी.
अगदी योग्य आहे. खूप म्हणजे त्यांचा हा क्वेश्चन सुद्धा फार चांगला आहे. तो तर आपली भूमी ही सुजलाम सुफलाम आहे आणि या भूमीमध्ये अनेक रत्न जडलेले आहे, जसं डोलोमाइट आहे, चुनखडी आहे, कोळसा आहे आणि परत पुन्हा अनेक प्रकारचे रत्न आहेत.
म्हणजे सुजलाम सुफलाम नद्यांची उपलब्धता, मातीची उपलब्धता, सगळं खनिज एवढं मोठ्या प्रमाणात आपल्याकडे, तरी पण आपला युवक बाहेर जातो.
हा, ही मोठी शोकांतिका आहे युवकांच्या बाबतीमध्ये. खरं तर मी सुद्धा एक युवक म्हणून स्वामी विवेकानंदाचे विचार नेहमी माझ्याकडे असतात आणि मी त्यांना माझा एक आदर्श आहे स्वामी विवेकानंद. शरीर माध्यम खलु धर्म साधना. माणसाचं शरीर आणि बुद्धी बल हे जर चांगलं असेल तर त्याचे विचार हे अगदी उत्तम होत असतात. तर युवकांच्या बाबतीमध्ये तेच आहे. मला सुद्धा एक मोठी खंत आहे युवकांच्या बाबतीमध्ये की आपल्या भागात इतके मोठे उद्योग आहे. तुम्ही पाहिलं असेल जवळपास पंधरा ते वीस इथे माइन्स आहे. मी जेव्हा जिल्हा परिषद मेंबर होतो म्हणजे दोन हजार सात मध्ये इथल्या भागामध्ये, तर तेव्हा सुद्धा इथे माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास अकरा माइन्स होत्या.
त्या अकरा माइन्समध्ये बाहेरचे लोक येऊन काम करत होते, बाहेरच्या लोकांना संधी दिल्या जात होती, परंतु इथल्या लोकांना संधी दिल्या जात नव्हती. तेव्हापासून मी तिथे कलेक्टर साहेबांना हा विषय छेडून राहिलेलो, पालकमंत्री महोदयांना सांगितलेला आहे आणि अनेकांच्या बाबतीत. परवाच्या दिवशी मी जेव्हा कलेक्टर साहेबांकडे गेलो आणि हा विषय घेतला का बा इथे ज्या आता प्रायव्हेट ज्या कंपन्या आलेल्या आहेत त्या प्रायव्हेट कंपन्यामध्ये डोजर डंपर चालवण्यासाठी बाहेरचे लोक आलेले, परंतु इथल्या युवकांना प्रोत्साहन दिलं जात नाही. तेव्हा कलेक्टर साहेबांची फार चांगली चर्चा झाली. कलेक्टर साहेबांनी तेव्हाच तेव्हा एम्प्लॉयमेंटमधल्या आपल्या इथल्या ऑफिसर आहे, त्या ताई आहे आपल्या इथे यवतमाळ, त्या फार चांगल्या आहेत, तर त्यांना पण बोलावलं आणि त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी मला आश्वासन दिलं की बा इथे तुम्हाला एक बेरोजगारांचा मेळावा लावून देतो. मी त्याच्यामध्ये एकच मागणी केली की बेरोजगाराचा मेळावा लावत असताना इथल्या ज्या कंपन्या आहेत स्थानिक स्थानिक कंपन्यामध्ये किती रोजगार आहे याची एक शहानिशा करा आणि त्या शहानिशेच्या अनुषंगाने इथल्या युवकांना तुम्ही इथेच रोजगार द्या.
त्यांना
मी मागच्या वर्षी दोन हजार बावीस मध्ये एल टी कॉलेजमध्ये एक बेरोजगारांचा मेळावा झाला. कलेक्टर साहेब आले, कलेक्टर साहेबांना मी पाचारण केलं होतं. इथले आमचे खासदार साहेब बाळूभाऊ धानोरकर होते, आमदार महोदय सुद्धा तिथे हजर होते. तेव्हा एक मला एक गोष्ट दृष्टीपथात पडली की मला मी तेव्हा औरंगाबादच्या कंपन्या आल्या होत्या, पुण्याच्या कंपन्या आल्या होत्या, आपल्याकडच्या लोकांना तिथे जाणं काही योग्य नाही. आणि
आपलं घरदार सोडून इतक्या दूर जाणं, आई बाबा इथे एकटे राहतात, शोकांतिका.
हा शोकांतिकच आहे. त्या अनुषंगाने यावर्षी मी प्रयत्न केला. आता I T आयचे प्रिन्सिपल आहे आपल्याकडे, त्यांचं आडनाव तेलतुंबडे सर आहे. तर कलेक्टर साहेबांनी त्यांना आदेश दिले की बाबा तुम्ही इथल्या लोकल कंपन्यांची एक मिटिंग घ्या. त्या ताईला पण सांगितलं, त्या ताई पण आणि सगळे जण मिळून ते इथे एक राजूरकर साहेब I T आयचे आपले विभागीय, त्यांना सुद्धा निर्देश दिले आणि ते आता इथे सव्वीस तारखेला एक मिटिंग लावून राहिलेले आहे. आणि इथल्या ज्या कंपन्या आपल्यामध्ये, जसं सिमेंटची कंपनी आहे मुकुटबनला, डब्ल्यू सी एलच्या प्रायव्हेट कंपन्या आहे, या सगळ्यांची मिटिंग लावून त्याच्यामध्ये तुमच्याकडे किती जागा आहे याची शहानिशा करा. आणि ते शहानिशा मी आमच्या खासदार ताईशी बोलणं करून दिलं. शितोळे मॅडम आहे आपल्या इथल्या, म्हणजे त्या फार चांगल्या ताई आहेत आणि त्यांना याची जाणीव आहे. मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी एक बेरोजगार मेळावा घेतला होता. तर या अनुषंगाने युवकांसाठी माझं एक म्हणजे एम म्हणा किंवा त्यांना इथल्या इथेच रोजगार कसा मिळेल याच्यासाठी माझे प्रयत्न चालू.
पण मित्रांनो, कसं असतं ना, फक्त भूमिपुत्र भूमिपुत्र ओरडून चालत नाही. त्यासाठी काम करण्याचं मनही पाहिजे, त्यासाठी काम करण्याचा अभ्यासही पाहिजे, त्यासाठी सरकारच्या कोणत्या योजना आहे, आपल्या जवळच्या कोणत्या योजना आहे, आपल्या जवळच्या कोणत्या फॅक्टरीज आहे, कंपनीज आहे, ज्यामध्ये आपल्या स्थानिक लो- युवकांना रोजगार मिळू शकेल. तर पुन्हा मी म्हणतो ना की एक अभ्यासू व्यक्तिमत्वाचा मी आज इंटरव्ह्यू घेत आहोत, यांना सगळं नॉलेज आहे. म्हणजे जनतेशी निगडीत प्रश्न, शेतकऱ्यांशी प्र- जे निगडीत प्रश्न आणि मुख्य म्हणजे बेरोजगारांचा जो सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याकडे आ वासून उभा आहे, त्यासाठी टिकाराम भाऊकडे योजना आहे. या अनुषंगाने ते काम करताना येणाऱ्या सव्वीस तारखेला ते पुन्हा बेरोजगार मेळावा भरवत आहेत, ज्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावे, ज्यांना कामाची गरज आहे, जे खरंच इथं काम करू इच्छितात, सगळ्यांसाठी तो ओपन आहे.
मला सांगा की आता मागची जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये आपल्या खासदार म्हणून प्रतिभाताई धानोरकर यांना जनतेने निवडून दिलेलं, हक्काचे खासदार म्हणून आपण असं, आणि ग्रामीण भागातून त्यांना प्रचंड असा पाठिंबा मिळाला, म्हणजे वणी विधानसभा क्षेत्रातून सगळ्यात जास्त लीड त्यांना मिळाला सगळ्या आपल्या म्हणजे तीन आपल्या सहा तालुक्यांमधून. तर मला सांगा की आपण ग्रामीण क्षेत्रात काम करत आहात, आपणही खूप मेहनत घेतली, तर प्रतिभाताई धानोरकर आणि त्यांचा जो विजय आहे या एकंदरी एकंदर परिस्थितीमध्ये काँग्रेसची स्थिती आपण काय बघतो, काँग्रेससाठी किती पोषक वातावरण?
खरं तर लोकसभेमधलं जे इलेक्शन होतं, जे मतदान जे होतं, ते ताईला तर भक्कमपणे म्हणजे वन साइड वोटिंग होतं,
वन साइड, कारण एवढा मोठा विजय सध्या विदर्भात कुठंच नाही झाला,
कुठेच नाही ना. ते पूर्ण देशामध्ये ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाच्या लीडने निवडून आले. मध्ये आमचा खारीचा वाटा का असेना जरूर आहे, सगळ्यांचा आहे, आमच्या पक्षाचाच वाटा आहे आणि त्याच्यामुळे आमच्या पक्षाचं एक मोठं नेटवर्क तयार झालेलं आहे. आणि ताई ह्या अतिशय सर्वसाधारण सर्वसाधारण घरामधल्या एका शेतकऱ्याची लेक म्हणून ती समोर आलेली आहे,
मग यवतमाळची मुलगी आणि चंद्रपूरची सून
सुनबाई. परंतु तिच्यामध्ये काम करण्याची एक जिद्द आहे आणि त्या जिद्दीचा फायदा आमच्या सगळ्या काँग्रेसमधल्या, वणीमधल्या, वणी मतदारसंघातल्या, अर्णी मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना होणार आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेसमय वातावरण तयार झालेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमधले तुम्हाला जे विचारायचं ते मी अगोदरच सांगून देतो आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये वणीमध्ये काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार आहे, हे इथे निश्चित आहे.
बरं, आपण म्हटलं आता काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार आहे, आपण सांगितलं, तर आता काँग्रेसचा उमेदवार कोणी असू शकतो, आपण असू शकता, इतर कोणी असू शकतं, याबाबत सध्या चर्चा पुढच्या पातळीवर होईल. पण उमेद म्हणजे एक राजकारणी म्हणून किंवा वणी विधानसभा क्षेत्रातला नागरिक म्हणून तुमचं काय विजन आहे, म्हणजे आपल्या वणी क्षेत्रात, आपल्या विधानसभा क्षेत्रात कसं काम झालं पाहिजे? मारेगाव, झरी जामणी, वणी, आपण इतकाच विचार करू शकतो. तुमचं काय विजन आहे, म्हणजे लोकांना कशा प्रकारे सुविधा मिळायला पाहिजे?
नाही, माझं एकच वणी विधानसभेच्या बाबतीमध्ये एक माझा रोलमॅप तयार झालेला आहे. शेतकऱ्याला वीज आणि पाणी या दोन गोष्टी प्रामुख्याने.
परत परत शेतकरी आला, यांच्या मनातून शेतकरी काही केलं निघत नाही, कारण शेतकरीच यांनी आतापर्यंत आपण जितका इंटरव्ह्यू घेतला यांनी प्रत्येक प्रश्नामध्ये प्रत्येक वाक्यानंतर शेतकरी हा शब्द उच्चारला आहे. यावरून त्यांच्या शेतकऱ्यांसाठी किती कळवळ आहे हे दिसून येते.
भाऊ, कसं आहे, शेतकरी हा आपला आत्मा आहे. आपल्याला दोन वेळेसचं जे जेवण भरवलं जातं ते त्याच्या कष्टातून आपल्याला मिळत असते, याची जाणीव रोज जेवताना ठेवली पाहिजे आणि ती असली पाहिजे. मला तरी ती कृतज्ञता आहे. शेतकऱ्याला जर चोवीस घंटे वीज आणि पाणी जर मुबलक मिळालं तर त्याचं आयुष्य सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
दुसरा महत्वाचा युवकांचा प्रश्न आहे. युवकांनी आपलं चारित्र्य उज्ज्वल ठेवलं पाहिजे आणि व्यसनाधीनतेपासून दूर राहिलं पाहिजे. व्यसनाधीनतेपासून जर ते दूर राहिले तर मी माझ्या माझं जे विजन आहे, शेतीवर आधारित अनेक उद्योग आहे, म्हणजे स्मॉल स्केल इंडस्ट्री आहे. त्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीमधून आपण जे कुठले बेरोजगार युवक असेल आणि आपल्याकडे या भागामध्ये प्रत्येकाकडे पाच एकर का असे ना, मिनिमम पाच एकर का शेती त्याच्याकडे आहे. माझं एक मोठं इथलं विजनरी असं आहे की इथलं डेअरी फार्म मोठा चालू करायचं आणि एका शेतकऱ्याला जर दोन जर गायी असेल तर त्याचं शेती सुजलाम सुफलाम होऊ शकते. शेतकऱ्यालाच नव्हे तर बेरोजगार युवकांना सुद्धा जर आपण डेअरीचं जर त्याचं जर काम केलं, व्यवसाय जर केला, दुधाचा व्यवसाय म्हणू आपण गावरानी भाषेमध्ये बोलायला काही हरकत नाही.
व्यवसाय आपण गावरानीच माणसं आहोत.
तर पूर्वीच्या काळामध्ये जे गोकुळ जे होतं, आपले जे आपले जे खरे आयकॉन आहे भगवान श्रीकृष्ण, त्या भगवान श्रीकृष्णाने सुद्धा इथे जे दुधाची एक मोठी महती आणली होती, तशी दुधाची महती जर आपल्या मतदारसंघामध्ये जर आली तर अनेक लोकांना काम मिळेल. शहरामधले सुद्धा जे लोक आहे त्यांना सुद्धा त्याच्यापासून अनेक प्रकारचे उद्योग करता येईल. आपल्याकडे पावचा उद्योग नाही आहे, आपण फक्त सेवन स्टार एकच आपल्याकडे एक मोठं उद्योगाचं एक जाळ आहे त्यांचं, तर तसे आधारित अनेक उद्योग करता येईल, अनेक लोकांना त्याचा लाभ मिळता येईल.
परत एकदा म्हणतोय की टिकाराम भाऊचा वणी विधानसभा क्षेत्राबाबत किंवा आपल्या क्षेत्राबाबत खूप सखोल अभ्यास आहे, खूप बारकाईने अभ्यास आहे.
म्हणजे
प्रत्येक गोष्टीचे त्यांना जाण आहे, लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या त्यांना माहिती आहे. टिकाराम भाऊ, आपले खूप खूप आभार. आपलं भविष्य पुन्हा उज्ज्वल राहो, आपल्याला जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी हीच आमची सदिच्छा.
नमस्कार.